त्यातल्या पाच सहा कुंभला गेलो होतो गदरा करता तर मी हे विचारलो आल्यावरती आंघोळ केलीस ना आमच्या बाळानंत इथे त्या ह्याच्यात घेऊन आले काय त्या छोट्याशा मधनं पाणी घेऊन आले म्हटलं हड म्हटलं मी नाही पिणार हो मला सांगा आता तो सोशल मीडिया पूर्वीच्या काळ ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत आणि बाळानांदगावकर साहेब गंगेच पाणी कोण पिईल ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करत आहेत मला माहिती आहे मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय श्रद्धेला पण काही आहे की नाही एक नदी या देशामधली स्वच्छ नाही आहे एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या काय तिकडे मातापी म्हणत नाही तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत काय वाटेल ते चालू आहे राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार राज राजकपूरनी चित्रपट पण काढला लोकांना वाटली झाली गंगा साफ त्याच्यात वेगळीच गंगा लोक म्हणाले जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत आज पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा सगळ्यातनं डोकी हलवा नीट मित्रांनो नंतर यावर कधीतरी बोललेल तुर्तास तुमचं मत नक्की कळवा राम हरी जय जगगुरु जय शिवराज जय भीम